नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या उपवासाला रोज रोज काय बरं बनवायचं सगळ्यांनाच पडलेला प्रश्न. आज मी तुमच्यासाठी कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार आणि अगदी झटपट होणारी चविष्ट उपवासाची इडली आणि चटणी कशी बनवायची ते घेऊन आलेली आहे. एक कप वरईपासून अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर असा हा उपवासाचा फराळ तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. लवकरच आपलं Cooking Ticket Marathi तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात उपवासाच्या इडलीपासून करूया. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मेजरिंग कपने एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात आपण इथे वरई, ज्याला भगर म्हणतात किंवा फास्टिंग राईस, उपवासाचा तांदूळ जो अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होतो, रव्याप्रमाणे फक्त थोड्या मोठ्या आकाराचा दिसतो. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. सेम कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. लहान मोठा जो कोणता घरामध्ये उपलब्ध असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आता तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेले दोन्ही जिन्नस किंवा आणखीन जिन्नस मोजून घेऊ शकता. आता ही बारीक पावडर आपण ही मिक्सरला फिरवून घेतली. अगदी हातावर घेतली की बारीक रव्याप्रमाणे झिरो साईजचा रवा जसा असतो तसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जर तुमच्या मिक्सरला होत नसेल तर सुरुवातीलाच हे छान कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं, थोडंसं खरपूस भाजून थंड करून नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं. जर होत नसेल तर करायचं, जर होत असेल तर डायरेक्ट तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. असंही तुमचं उपवासाचं idli dosa अप्पे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. जर थोड्या प्रमाणात करायचं असेल तर लगेच वापरू शकता. तुम्हाला जास्त करायचं असेल तर हे जास्त करून तुम्ही थोडंसं मोठं मोठं घरघंटीवरून दळून एकदाच आणू शकता. म्हणजे अगदी महिना दीड महिना तुम्ही हे वापरू शकता. आता कपाने मोजाल तर साधारणतः दीड कप हे प्रीमिक्स आहे, तर त्यानुसार आपल्याला सगळे जिन्नस मोजून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये आपण हे प्रीमिक्स काढून घेतलेलं आहे. आता ज्या कपने तुम्ही एक कप वरई, अर्धा कप साबुदाणा, अगदी त्याच कपने अर्धा कप तुम्हाला इथे दही घ्यायचं आहे. हलकंसं आंबट असलं किंवा थोडं जुनं दही असलं तरी सुद्धा चालू शकेल. आता सेम कपने बरोबर अर्धा कप आपल्याला इथे साधं पाणी घ्यायचं आहे. म्हणूनच सुरुवातीला सांगितलं होतं लागणारी सगळी जिन्नस आपण एखाद्याच कपाने किंवा वाटीच्या प्रमाणाने मोजून घेणार आहोत. जरी अर्धा कप पाणी घेतलंय पण लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे.
आता प्रत्येकाच्या दह्याची क्वालिटी घट्ट पातळ असू शकते, तर त्यानुसार पाणी थोडं कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. इथं सुरुवातीला अर्धा कप संपूर्ण आपण यामध्ये पाणी वापरलं आहे. जर गरज वाटली तर आणखीन थोडंसं वरून घालणार आहोत. तर पुन्हा थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून सेम कपने आपण इथे पुन्हा पाव कप साधं पाणी घेतलं आहे. आपलं दही थोडंसं घट्ट असल्यामुळे पाणी थोडं आपल्याला इथे जास्त लागलं आहे. तुमचं अगदी पातळ असेल तर पाणी अर्धा कप तुम्हाला इथे पुरू शकतं. इथे आपण साधारणतः पाऊण कप पाणी वापरलेलं आहे आणि हे पीठ खूप जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर इडली तुमची चपटी होईल, जास्त फुलणार नाही. थोडं घट्टच पीठ आपल्याला ठेवायचं आहे. तर संपूर्ण पाऊण कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे आणि हे पीठ असं छान भिजवून घेतलं आहे. खूप जास्त पातळ नको, खूप जास्त सरसरीत नको, असं हे हलकंसं दाटसर घट्ट आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आणि एक पाच दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण वरई वापरले, चांगली फुलायला मदत होते. आता हे पीठ भिजतंय तोवर पटकन इथे उपवासाची झटपट होणारी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता ही उपवासाची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मेजरिंग कपने अर्धा कप भाजलेली सालं काढून शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही सालांसकट घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता सेम कपने इथे आपण अर्धा कप सुकं खोबरं चिरून घेतलेलं आहे. घरामध्ये ओलं खोबरं नव्हतं म्हणून इथे सुकं खोबरं आपण थोडं भिजत ठेवलेलं होतं, नंतर थोडेसे तुकडे करून घातलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता. एक हिरवी मिरची, छोटासा आल्याचा तुकडा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. जर आवडत असेल तर थोडंसं तुम्ही ते दहीसुद्धा वापरू शकता. सुरुवातीला पाणी न घालता मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घ्यायची. नंतर थोडंसं बारीक झालं की पाणी घालून चांगलं करून घ्यायचं आहे, म्हणजे खोबऱ्याचे यामध्ये तुकडे राहत नाही. हवं असेल तर ही चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता. जर फोडणी हवी असेल तर फोडणीसुद्धा देऊ शकता. त्यासाठी फक्त अर्धा चमचा साजूक तूप छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यावर अगदी पाव चमचा जिरं छान फुलवून यावर चटणीवर घातलेलं आहे. अशी ही तुमची उपवासाची चटणी तयार झालेली आहे. जर तुम्हाला जिरं चालत नसेल तर फक्त तूप छान गरम करून यावर घाला, म्हणजे चटणी पचायला हलकी जाते. इडली, डोसा, आप्पे कोणत्याही उपवासाच्या पदार्थांबरोबर तुम्हाला ही चटणी चालू शकते. तर गॅसवर आपल्याला इडल्या वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इडली पात्र किंवा जे स्टीमर असतं त्यामध्ये तांब्यावर पाणी घालून झाकण लावून आपण मोठ्या आचेवर याला छान एक वाफ काढणार आहोत. म्हणजे ही बाकीची तयारी होईपर्यंत पाण्यालाही छान उकळी येईल. आता हे पीठ तुम्ही बघू शकता पूर्वीपेक्षा थोडं जास्त फुलल्यासारखं दिसतंय, म्हणून हे भिजत ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे आणि पूर्वीपेक्षा थोडं घट्ट झाल्यासारखं दिसत असेल, बस असंच आपल्याला हे पीठ लागणार आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा असेल, इनो फ्रूट सॉल्ट असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. जे घरामध्ये उपलब्ध असेल ते घालायचं आहे. थोडंसं दोन चमचे यावर पाणी घालून छान हे पीठ एकाच डायरेक्शनमध्ये एक मिनिटभर आपण चांगलं फेटून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये हवा भरते आणि इडल्या छान फर्म किंवा फ्लफी व्हायला मदत होते.
अगदी सगळ्या शेवटी यामध्ये चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता हेच पीठ थोडंसं पातळ करून तुम्ही उपवासाचे आंबोळीसुद्धा तयार करू शकता. एखादा उकडलेला बारीक चिरून किंवा किसून बटाटा असेल, हिरवी मिरची असेल, थोडं जिरं असेल, थोडा मोठा मोठा दाण्यांचा कूट असेल, ते घालून तुम्ही असे आप्पेसुद्धा तयार करू शकता. आपण इडल्या तयार करणार आहोत, त्यासाठी इडली पात्राला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन इडली यापासून वेगळी होईल. दोन्ही भांड्याला लावलेलं आहे आणि ज्या आहे त्यावेळेस तुम्ही पीठ इडली पात्रामध्ये घालणार असाल, पीठ चांगलं फेटून तुम्हाला घालायचं आहे. आता इडली पात्रामध्ये हे पीठ घालत असताना खूप जास्त वरपर्यंत भरायचं नाही, अर्धवट भरायचं आहे, कारण इडली फुलून नंतर वरपर्यंत येते. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः अशा ह्या मोठ्या आकाराच्या अकरा इडल्या तयार होतात. प्रत्येकाचं इडली पात्र क छोटं मोठं असू शकतं, त्यानुसार इडली कमी जास्त होऊ शकते. माझं इथे मध्यम आकाराचं हे स्टँड आहे, इडल्यांचं पात्र आहे, ते इथे साधारणतः अकरा इडल्या यापासून तयार होतात. थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये हवा भरू नये. असे हे आपण अकराही इडल्यांचं हे सगळं भरून घेतलेलं आहे. आता इथे साधारणतः एक दोन मिनिटांनंतर पाण्याला इथे छान उकळी आलेली आहे. आता बऱ्याच जणांचे नेहमी प्रश्न असतात, इडलीमध्ये हे सगळं वापरूनसुद्धा आमच्या इडल्या फुलत नाही. एखादा सोडा किंवा इनो घातलेले पदार्थ जेव्हा कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही वाफवून घेता, स्टीम करून घेता, तर त्या पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे, म्हणजे व खालून वाफ येते आणि वरून जे पदार्थ असतात फुलायला मदत होतं. म्हणून शक्यतो ज्या भांड्यामध्ये तुम्ही वाफवून घेणार आहात त्या भांड्याला पाणी घालून चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता ही दोन्ही भांडी ठेवलेली आहे, झाकण लावायचं आहे. मोठ्या आचेवर दहा मिनटं आणि मध्यम आचेवर साधारणतः पाच सहा मिनटं म्हणजे एक पंधरा सोळा मिनटं आपल्याला हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. सोळा सतरा मिनटं झालेली आहे. घड्याळामध्ये वेळ लावून आपण हे वाफवून घेतलं आहे. तर बघू शकता इडल्या मस्त छान फुलल्यासारख्या दिसत असतील, अगदी एकसारख्या गुबगुबीत, लुसलुशीत आणि छान पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या आपण उपवासाच्या तयार केलेल्या आहे. खाली काढून घेतलेलं आहे, थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याच्या इडल्या काढून घेतलेल्या आहे. आता तुमच्याकडे जर इडली पात्र नसेल तर घरामध्ये कढई असते, त्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे, एखादं स्टँड ठेवायचं आहे, एखाद्या चाळणीवर घरातल्या भाजीच्या छोट्या छोट्या वाट्या असतात त्याला थोडंसं तेल तूप लावून त्यामध्ये पीठ घालून तुम्ही इडल्या वाफवून घेऊ शकता. घरामध्ये छोटे छोटे प्लेट ताटं असतात तर त्यामध्ये तुम्ही थट्टे इडलीसुद्धा तयार करू शकता. उपवासाची जशी इडली आवडत असेल तशी तुम्ही करू शकता. तर अजिबात कोणतीही पूर्वतयारी न करता उपवासाची एकदम लुसलुशीत इडली आणि चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. एक इडली तुम्हाला इथे दाखवते, बघू शकता किती मस्त जाळीदार आणि छान झालेली आहे. तर नक्की करून बघा कशी झाली, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.